डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड, आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे अशी ही काटाकाटी. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 23 जुलै 2022 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. आपल्या ध्येयाच्या वाटेवरती जर कुणी आला तर त्याचा अलगद काटा काढला जातो. अर्थात हे प्रत्येक ठिकाणी होताना दिसतं, राजकारणात तर हे ठळकपणे दिसून येतं. या काटाकाटीवरतीच भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे अशी ही काटाकाटी. कुणी हळूच काढतो, कुणी मात्र मोठ्यानं काढतो. कुणी हळूच काढतो, कुणी मात्र मोठ्याने काढतो. जो तो आपला काटा शेवटी काट्याने काढतो. जो तो आपला काटा शेवटी काट्याने काढतो, शेवटी काट्याने काढतो. काट्यानं काटा काढणं ही रीत तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पुन्हा एकदा पहिलं कडं, कुणी हळूच काढतो, कुणी मात्र मोठ्यानं काढतो. कुणी हळूच काढतो, कुणी मात्र मोठ्यानं काढतो. जो तो आपला काटा शेवटी काट्याने काढतो. जो तो आपला काटा शेवटी काट्याने काढतो. जो तो आपला काटा शेवटी काट्याने काढतो. कळत सुद्धा नाही. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं, काट्याने काटा काढला की, काट्याने काटा काढला की काट्याचा नायटा होत नाही. काट्याने काटा काढला की काट्याचा नायटा होत नाही आणि सगळे काम बेमालूम होते, त्याचा मुळीच घायटा होत नाही. सगळे काम बेमालूम होते, त्याचा मुळीच घायटा होत नाही. त्याचा मुळीच घायटा होत नाही. सदरील वात्रटिकेचं दुसरं कडवं पुन्हा एकदा, काट्याने काटा काढला की, काट्याने काटा काढला की काट्याचा नायटा होत नाही. काट्याने काटा काढला की काट्याचा नायटा होत नाही. सगळे काम बेमालूम होते, त्यामुळेच घायटा होत नाही. सगळे काम बेमालूम होते, त्यामुळेच घायटा होत नाही. त्यामुळेच घायटा होत नाही. सदरील वात्रटिकेचं शेवटचं तिसरं आणि पुढचं कडवं, कुठल्याही काटाकाटीचे असेच तर स्वरूप असते. कुठल्याही काटाकाटीचे असेच तर स्वरूप असते. वर वर जखमा भरल्या तरी आतमध्ये मात्र कुरूप असते. वर वर जखमा भरल्या तरी आतमध्ये मात्र कुरूप असते. आतमध्ये मात्र कुरूप असते. ज्यांचा ज्यांचा इतरांनी काटा काढलेला आहे त्यांच्या भावनेचं हे प्रतिबिंब सदरील वात्रटिकेच्या शेवटच्या आणि तिसऱ्या कडव्यात पुन्हा एकदा. कुठल्याही काटाकाटीचे असेच तर स्वरूप असते. कुठल्याही काटाकाटीचे असेच तर स्वरूप असते. वर वर जखमा भरल्या तरी आतमध्ये मात्र कुरूप असते. वर वर जखमा भरल्या तरी आतमध्ये मात्र कुरूप असते. आतमध्ये मात्र कुरूप असते. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं अशी ही काटाकाटी.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.